नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे एकोणीस जुलै. तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आहे अठरा जुलै आणि आज रात्रीच्या जे आहे आपल्याला काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर आज रात्रीच्याला आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली तसेच पुसद, लोणार, जळगाव आणि नांदेड तर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे विदर्भातील जे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला आज रात्री दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आज रात्रीच्याला जे आहे बीड, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक आणि पुण्याचा काही भाग तसेच लातूर आणि सोलापूर या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्याला जे आहे हवामान पावसाची शक्यता नसणार. तर या या भागामध्ये आपला आज रात्रीच्याला जे आहे हवामान कोरडे राहील या जिल्ह्यामध्ये. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मुंबई आणि मुंबईमध्ये सुद्धा जे आपला मुंबई, पालघर या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर कायम राहणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे आहे पाऊस पावसाचा सततधार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच उद्या दिनांक आहे एकोणीस जुलै. तर उद्या एकोणीस जुलैला जे आहे आपल्याला राज्यातील उद्या सक एकोणीस जुलैला आपल्याला सकाळच्या दरम्यान जे आपल्याला म्हणजे आहे मुंबई आणि डोपली आणि रत्नागिरी या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल उद्या दुपारच्या दरम्यान, आपलं उद्या सकाळच्या दरम्यान. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे दुपारपर्यंत जे आहे राज्यातील दुपारपर्यंत जे आपल्या राज्यातील सर्व भागामध्ये जे आपलं हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर उद्या दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे मुंबई साईड आणि जे आहे मुंबई, पालघर आणि रत्नागिरी या भागामध्ये जे आपला पावसाचा जोर कायम राहणार आहे. आणि राहिला म्हणजे उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भ भाग आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपण जे आहे या ठिकाणी आपण अंदाज जाणून घेऊ. तर उद्या जे आपला उद्या दुपारच्या दरम्यान उद्या दुपारच्या दरम्यान जे आपला मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, लोणार तसेच माजलगाव, बीड, लातूर या भागामध्ये जे आपला उद्या दुपारच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये जितूर, परभणी, परळी, अहमदपूर, केज आणि बीड, छत्रपती संभाजीनगर, लोणार, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव, परोडा, जळगाव, धुळे तर या भागामध्ये आपला जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या नगर जिल्ह्यामध्ये जे आपला पावसाचा जोर कमी राहणार आहे. तर उद्या नगर जिल्ह्यामध्ये जे आपला दुपारच्या दरम्यान हलका हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला उद्या दुपारच्या दरम्यान पाहायला मिळेल आणि सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आपला हवामान कोरडे राहील आणि दुपारच्या दरम्यान आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान. तसेच रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये उद्याच्याला जे आहे हवामान कोरडे राहणार आहे. तर उद्या जे आहे जवळजवळ संपूर्ण मरा मराठवाड्यामध्ये जे आपला उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपला हवामान कोरडे राहील, फक्त दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल मराठवाड्यामध्ये. तसेच जे आहे रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. विदर्भातील जे आहे गोंदिया गोंदिया जिल्ह्यामध्ये जे आपला पावसाचा जोर जास्त राहील. तर गोंदियामध्ये जे आपला चांगला म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला ज्या ठिकाणी गोंदियामध्ये आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे नाशिक भागामध्ये जर पाहायचं म्हणलं नाशिक जिल्ह्यामध्ये जे आपल्याला जे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये जे आहे उद्याच्याला जे आपल्याला शक्यतो हलका ते रिमझिम पाऊस राहील नाशिक भागामध्ये. फक्त जे आहे इगतपुरी भागामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर थोडाफार जास्त राहील वाडा या भागामध्ये. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये जर पाहायचं जर म्हणलं जळगाव जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील. जळगाव जळगाव मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार तसेच बीड आणि माजलगाव, परभणी या भागामध्ये जे आपल्याला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील. आणि उद्याच्याला जे आहे आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर कमी राहणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये जर पश्चिम महाराष्ट्रातील जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्याला जे आहे पावसाचा जोर कमी राहील, फक्त हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल उद्याच्या दरम्यान. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, मुंबई आणि कोकण भागामध्ये जर पाहायचं म्हणलं तर सांग सांगली भागामध्ये आपला जे आहे पावसाचा जोर कमी राहील, फक्त सा सांगली, सातारा आणि कोल्हापूर कोल्हापूर निपाणी, कराड या भागामध्ये जे आपला उद्याच्याला पावसाचा जोर आपल्याला शक्यतो कमीच राहणार आहे. हलका ते मध रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. फक्त जे आहे रत्नागिरी, डोपली आणि सावंतवाडी, चिपळूण, राजापूर या भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला जास्त पाहायला मिळणार आहे. तर या भागामध्ये जे आपल्याला सतत पावसाचा जोर राहणार आहे, तर पावसाला या भागामध्ये उघडीप राहणार नाही, म्हणजे कायम या भागामध्ये जे आपल्याला सततधार पावसाची या ठिकाणी पाहायला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण आत्ताच्या ठिकाणी आत्ता उद्याचा अंदाज या ठिकाणी आपण जाणून घेतलेला आहे. तर उद्याच्याला फक्त जे आपल्याला उद्या दुपार दुप सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला जे आहे हवामान दुपारी बारा एकच्या दरम्यान जे आपल्याला हवामान फक्त ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर जे आपल्याला दुपारनंतर मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि दुपार सायंकाळनंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील आणि नगर पुणे या भागामध्ये शक्यतो नगर पुणे सोलापूर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सर सर उद्याच्याला जे आपल्याला जे आहे दुपारच्या दरम्यान आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता राहील आणि नाशिक भागामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि खानदेश भागामध्ये जर पाहायचं म्हटलं तर खानदेश भागामध्ये जळगाव, परोडा आणि धुळे, चाळीसगाव या भागामध्ये दुपारच्या दरम्यान उद्याच्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज अठरा जुलै आणि आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपल्याला जे आहे पुढील काही तासामध्ये आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जळगाव, अकोला, अमरावती, पुसद, लोणार, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया आणि नांदेड या भागामध्येच आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच मालेगाव, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, सोलापूर, पुणे, सातारा, र सांगली आणि लातूर या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. फक्त काही कुठेतरी आपला काही भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो आज रात्रीच्या दरम्यान. तसेच आपल्याला मुंबई भागामध्ये आज रात्रीच्याला जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील, परंतु दापोली आणि रत्नागिरी या भागामध्ये जे आपला पावसाचा जोर कायम राहणार आहे. तर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज रात्रीच्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.